कॉर्नर सीट एक स्पर्श भाग चार. हळूहळू रातकिड्यांचा आवाज येऊ लागतो. कॉलेज संपूर्ण सामसूम. मर्क्युरीचा जराजरा प्रकाश अंगावर. चंद्राचा निळसर प्रकाश संपूर्ण पार्किंगमध्ये पसरलेला. चल तुला सोडते स्टॉपवर. निघायचं? ती त्याच्याकडे बघते. त्याचे डोळे खूप काही सांगून जात होते. ती नजर खाली करते. गाडीच्या उजव्या हँडलवर असलेल्या तिच्या हाताला तो अलगद स्पर्श करतो. ती शहारते. डोळे मिटून घेते. तो तिचा हात हातात घेतो. ती त्याचा हात घट्ट पकडते. तो जरा तिच्या जवळ सरकतो. त्याच्या अत्तराचा वास तिला येतो. त्याचा हात सोडून ती त्याला घट्ट मिठी घालते. तोही तिच्या कमरेशी हात नेऊन तिला मिठीत घेतो. तिच्या हृदयाचे ठोके त्याला जाणवू लागतात. श्वासांना धीर देत ती दबक्या आवाजात I love you Ashu. Love you too so much. मिठी घट्ट करत तो love you too sweetheart. तो तिच्या मानेवर चुंबन घेतो. हळूहळू गालावर, नंतर ओठांवर चुंबन घेणार तेवढ्यात महाविद्यालयाच्या पार्किंगच्या भिंतीलगत असलेल्या साईबाबांच्या मंदिराची घंटा वाजते व आरती चालू होते. झटकन मिठी सोड दोघेही भानावर येतात. झटकन मिठी सोडवतात. चल निघूयात ती म्हणते. ती गाडी चालू करते. तो मागे बसतो आणि ते निघतात. गेटमधून निघताना वॉचमॅन चला जिया सर. आशुतोष त्यांच्याकडे पाहतो हस पाहतो आणि हसून चला येतो. दोघेही गाडीवर शांत असतात. तिचे केस उडून त्याच्या चेहऱ्यावर येत असतात. तिच्या केसातून शॅम्पूचा वास येई. तेवढ्यात एक गाडी अचानक समोर आल्याने तिने अर्जंट ब्रेक दाबला. त्याचा पूर्ण झोल तिच्या अंगावर जाऊ लागला. तेवढ्यात त्याचा हात पुन्हा तिच्या कमरेशी जातो आणि तो स्वतःला सावरून हात काढून घेतो. गाडी पुन्हा सुरू होते. प्रणतीला हळूहळू हसू येऊ लागतं. तिचं हसणं वाढत जातं. तिच्या हसण्याचं कारण त्याला समजत असतं. ती त्याला स्टॉपवर सोडते आणि दोघेही आपापल्या घरी जातात. आज घडलेल्या गोष्टीने ते एकमेकांच्या बरेच जवळ आलेले होते. व्हॉट्सॲपवर एकमेकांसोबत बोलण्याची त्यांना खूप इच्छा होती. पण काय बोलावं कळत नव्हतं. तिने मोबाईलमध्ये काढलेला वन पीसमधील एक हॉट असा फोटो डीपी म्हणून ठेवला. फोटो पाहून तो पुरता घायाळ झालेला. मध्यरात्रीच्या त्या वातावरणात त्याला सायंकाळी घडलेल्या गोष्टी आठवत होत्या. अंग जरा तापलेलं, हात थंड पडलेले. आज तो तिला स्वतःहून मेसेज करतो, झोपलीस का? मेसेज पोचला पण ती ऑनलाईन दिसत नव्हती. तो मोबाईल वॉलपेपर लॉक करतो अन मोबाईल बाजूला ठेवतो. छतावर टांगलेल्या फिरत्या पंख्याकडे पाहत राहतो. इतक्यात मोबाईल व्हायब्रेट होतो. तो चेक करतो. तिचाच रिप्लाय. नाही अजून. अच्छा. आज खूप बरं वाटलं. का? तू माझ्यासाठी थांबून राहिलीस. अजून? अगदी सायंकाळपर्यंत. अजून? मला स्टॉपवर सोडवलंत. अजून? तेही स्वतःच्या गाडीवर. अजून? त्याबद्दल thank you असं म्हणायचं होतं. अजून? बाकी अजून काही नाही. मी तुला मिठी मारली त्याबद्दल नाही काही बोलणार? ॲक्च्युली त्याबद्दलच thank you. आज तू खूप छान दिसत होतीस. थकलेली होतीस ना? तुला असं बघितलं नव्हतं ना कधी. पण तू थकलेल्या अवस्थेतही जास्त गोड दिसत होतीस. आज मनापासून वाटत होतं.
तुला मिठी मारावी. तुला बघितल्यावर मलाही तुझ्याबद्दल तेच वाटलं जे तुला वाटलं. तुला मिठी मारल्यावर ना सगळा शनी गेल्यागत झालं. मेंदू असा रिफ्रेश झाला. एवढंच की मला स्वतःहून पुढाकार घ्यावा लागला. मी मिठी मारणारच होतो पण तेवढ्यात तूच मारलीस. आता लगेच काहीही थापा मारू नकोस. हातात हात घ्यायलाही किती घाबरत होतास आणि म्हणे मिठी मारणार होतो. अगं खरंच. हो का? बरं महाशय, मला कळेल का तुमच्यात एवढी हिंमत आली कुठून आणि कशी? कशी म्हणजे? माझ्यात आहेच हिंमत. जी एस आहे मी कॉलेजचा. ठीक आहे. उद्या जायचं का मग मूव्हीला? मूव्हीला? हो, सिनेमॅक्सला कॉर्नर सीटवर. नको, आपल्या कॉलेजची मुलं असतात तिकडे. मॉर्निंग शोला जाऊया. दुपार शिफ्टची मुलं असतात गर्लफ्रेंडला घेऊन. मला बघितलं तर? मूव्ही सुरू झाल्यावर पाच मिनिटं उशिरा जायचं आणि मूव्ही संपायच्या पाच मिनिटं आधीच निघून यायचं. नको गं पण. मान्य कर ना तुझ्यात हिंमत नाही ते. हिमतीचा काहीच प्रश्न नाहीये. मला ते जरा. त्याला काहीच सुचत नाही काय बोलावं ते. एकदम आठवून, हा माझा मनी प्रॉब्लेम आहे. तुझ्याकडून पैसे घेणार कोण आहे? तिकीट तर मीच काढणार आहे. आता त्याची बोलती पूर्णच बंद झाली होती. एका मुलीसोबत मूव्हीला जाऊन कॉर्नर सीटवर बसणं हे जितकं मनाला सुखवणारं होतं त्याहून काही पटीने त्याला इतर अनेक गोष्टींची भीती वाटत होती. पण तरीही त्याने जायचं ठरवलं. प्रणतीला तो येईल याची बिलकुलच खात्री नव्हती. त्यामुळे तिने तिकीट ऑनलाईन बुक न करता दुसऱ्या दिवशी थेट काउंटरवरच तिकीट घेण्याचा पर्याय निवडला. सकाळी दहा वाजून पाच मिनिटांचा नीरजाचा शो होता. रात्री झोपायला उशीर झाल्याने आशुतोषला सकाळी नऊ वाजता जाग आली. झोपेतून उठल्यावर त्याची आवरण्याची धडपड चालू झाली. आईला खूप आश्चर्य वाटलं. तिने त्याला कारण विचारलं. अगं आज कॉलेजमध्ये एक प्रोग्रॅम आहे. तो अटेंड करावा लागणार आहे आणि मी ऑलरेडी खूप लेट झालोय अशी त्याने थाप मारली. पटापट आवरून त्याने शूज घातले आणि निघणार तेवढ्यात आई म्हणाली, अरे कार्यक्रम आहे ना कॉलेजात? मग ही जबाबदारी म्हणजे कोट तर घेऊन जा. धन्यवाद.